नमस्कार मैत्रिणींनो, भारतीय शृंगारातील दागिन्यांची यादीत झुमका किंवा झुपे या पारंपरिक कानातल्यांचे स्थान अत्यंत खास आणि मनमोहक आहे. हा दागिना केवळ सौंदर्याचे प्रतीक नाही, तर तो भारतीय संस्कृती आणि कलात्मकतेचा एक जिवंत वारसा आहे. शतकानुशतके झुमक्याने प्रत्येक पिढीतील स्त्रियांच्या चेहऱ्याचे सौंदर्य वाढवले आहे, ज्यामुळे तो आजही फॅशनच्या जगात आपला डौल टिकवून आहे. झुमक्यांची रचना ही त्याची ओळख आहे. गोलाकार घंटाकृती आकार, त्यावर मोत्यांचे किंवा धातूंचे नाजूक काम आणि खाली लटकणाऱ्या मण्यांची किनार यामुळे झुमका हा पाहताक्षणी लक्ष वेधून घेतो. याची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्याची लयबद्ध हालचाल. जेव्हा स्त्री चालते किंवा मान वळवते, तेव्हा झुमके हलतात आणि त्यातून एक मंद, गोड आवाज येतो. ही हालचाल आणि नाजूक आवाज स्त्रीच्या व्यक्तिमत्वाला एक खास नजाकत आणि डौल बहाल करतो. ऐतिहासिकदृष्ट्या झुमक्यांचा उल्लेख आपल्याला प्राचीन मूर्तिकला आणि राजघराण्यांच्या चित्रांमध्ये आढळतो. एकेकाळी सोने, चांदी आणि मौल्यवान रत्नांमध्ये बनवलेले झुमके हे राजेशाहीचे प्रतीक होते. परंतु काळानुसार झुमका सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला. आज सोन्याच्या पारंपरिक झुमक्यांबरोबरच ऑक्सिडाइज्ड सिल्वर, टेराकोटा, लाख आणि विविध रंगांच्या धाग्यांनी बनवलेले आधुनिक झुमके बाजारात उपलब्ध आहेत. यामुळे पारंपरिक वेशभूषेपासून ते आधुनिक इंडो वेस्टर्न कपड्यांपर्यंत कोणत्याही प्रकारच्या पोशाखावर झुमका सहजपणे जुळवून घेता येतो. झुमका हे केवळ एक फॅशन स्टेटमेंट नसून ते भारतीय कारागिरीचा उत्कृष्ट नमुना आहे. याच्या प्रत्येक भागावर केलेली नक्षी, मण्यांची गुंफण आणि धातूचे कोरीव काम हे भारतीय कलाकारांच्या कौशल्याची साक्ष देतात. थोडक्यात, झुमका हा केवळ दागिना नाही, तो भारतीय परंपरेचा गोडवा, अभिजात सौंदर्य आणि कलात्मक वारसा जपणारा एक अद्भुत आविष्कार आहे. हाच मनमोहक दागिना प्रत्येक भारतीय स्त्रीच्या सौंदर्याला परिपूर्णता प्रदान करतो. त्यामुळे असे झुमके तुम्हालाही वापरायला नक्कीच आवडतील. यामध्ये साऊथ इंडियन झुमके खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ते तुम्हाला कोणत्याही ज्वेलरी शॉप किंवा ऑनलाईन सहज मिळून जातात. Thank you.